काय काय
हम्म.
धोंडीराम भिकाजी कसबे, राहणार वाडगाव, यांचे बंधू अनिल चंद्रभान कसबे यांचं आज आपण पाचशे लिटरचं सोलर लावण्यात आलेलं आहे. तर त्यांना आपण रेड रेन कंपनीचं सोलर दिलं आहे. तर आता तुम्ही प्रत्यक्ष बघा आणि भाऊला त्यांना पण विचारू आपण पाणी किती प्रमाणात तापतंय म्हणून. तर आपण युनियन खोलून बघणार आहोत. या भाऊ, या साईडला. आपण हे सोलर इनलेट काल जोडलेला होता, आज आउटलेट जोडला आहे. त्यामुळे पाणी गरम झालं आहे की नाही आज लगेच लक्षात येऊन जाईल. हात लावून चेक करून बघा.
एकदम कडक आहे.
एकदम मस्त पाणी.
एकदम जबरदस्त आहे.
क्वालिटी एक नंबर.
हं. काम एक नंबर आहे. फोन केला केला हजर आहे.
तर या पद्धतीने आपली सर्व्हिस आहे. तर ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचा असेल त्यांनी धोंडू भाऊला संपर्क केला, अनिल भाऊशी संपर्क केला तरी चालेल. तसेच तुम्हाला आपला नंबर स्क्रीनवर दिसतच असेल. धन्यवाद.